नमस्कार मित्रांनो, पोल्ट्री नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पोल्ट्री म्हटलं की आवडीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने पाणी शुद्धीकरण टाकलेला हा टँक आहे. किती स्वच्छ पाणी दिसतंय बघा. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की पोल्ट्री फार्मसाठी जे काय पिण्यासाठी पाणी देतोय पक्ष्यांना, ते पाण्याची अवस्था कशी असते, पाण्याची टँक कसा असतो, कुठल्या लेवलला असतो. पाण्याचा टँक हा नेहमी फार्मच्या पासून म्हणजे साधारणतः बारा फूट अंतरावर असावा, जेणेकरून जे काय आपलं शेड आहे शंभर फूट असेल, दीडशे फूट असेल, ते शेवटपर्यंतच्या ड्रिंकरमध्ये पाणी सहजासहजी इझिली फ्लोनी पोहोचेल. पाणी शुद्धीकरण तिथे आपण ट्रीटमेंट करत असतो, चांगली गोष्ट आहे. पण ज्यावेळेस आपण शेडमध्ये येतो तर शेडमध्ये आल्यानंतर तेच पाणी बघा कोणत्या अवस्थेत आपल्याला दिसायला मिळतं आहे. इकडे करा झूम थोडंसं, तर पाण्यामध्ये बघू शकता तूस आहे, पक्ष्यांची विष्ठा आहे आणि भांड्याला पूर्णपणे एक लेअर आलेला आहे, क्षार जमा झालेले आहे. तर ज्या पद्धतीने आपण पाण्याला ट्रीटमेंट करतो, एवढं महागाचं औषध वापरतो, तर माझं असं म्हणणं राहील की दिवसभरामध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन वेळेला किमान जे ड्रिंकर आहे ते धुतले गेले पाहिजे, स्वच्छ केले गेले पाहिजे. नाहीतर असं नाही केलं तर काय होतं आहे, पक्ष्यांना सर्दी येईल, इकोला येईल, कारण नव्वद टक्के आजार हे पाण्यातून येत असतात. तेव्हा काळजी घ्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. तर मित्रांनो काळजी घ्या. ह्या भिंगारे काकांचा फार्म आहे, यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची पाईपलाईन चेंज केली, त्यानंतर त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये आपण मेडिकेशन करायचो, वॉटर सॅनिटायझर टाकायचो, त्याच क्वालिटीचं पाणी शेवटच्या ड्रिंकरपर्यंत पक्ष्यांना मिळायला लागलं आणि जे एन आर ए, इकोला आणि सी आर डी सारखे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर झाले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.